सर, आपण बघतो आहे सध्या डायबिटीस रुग्णांमध्ये औषध घेऊन सुद्धा रेटिनोपॅथी, न्यूरोपॅथी आणि किडनी फेल्युअरची समस्या वाढत आहे. यामागची कारणे काय?
Diabetes हा बरा न होणारा आजार आहे आणि मग त्याच्यामध्ये काही काळानंतर म्हणजे गोळ्या वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला रेटिनोपॅथीचे प्रॉब्लेम होणार आहेत, न्यूरोपॅथीचे प्रॉब्लेम होणार आहेत, किडनी फेल्युअर सारखे प्रॉब्लेम होणार आहेत. हे आपण ऍक्सेप्ट केलेलं आहे, बरोबर? म्हणजे हे असंच चालणार आहे, याच्यासाठी दुसरा मार्ग नाहीये.
नाही.
बरोबर ना? खरं वास्तविक जर का योग्य प्रकारे तुम्ही डायबिटीस मॅनेज केला, म्हणजे diabetes is a insulin resistance. खरं वास्तविक आपण नुसती शुगर मॅनेज करत राहतो, इन्सुलिन मात्र कमी करत नाही आणि त्याच्यामुळे इन्सुलिनचं प्रमाण वाढत जातं. आणि म्हणजे मेनली आपण काय म्हणतो की शुगर जरी नॉर्मल राहिली तरी डायबिटीस म्हणजे आजार हा मात्र काय होत असतो, वाढत असतो आणि त्यांनी फ्युचर कॉम्प्लिकेशन्स होत असतात. तर खरी वास्तविक पहिल्यांदा ही मानसिकता बदलण्याची गरज आहे की हे ह्याच पद्धतीने चालेल. डायबिटीसमध्ये सुद्धा चांगलं आयुष्य जगता येतं, फ्युचर कॉम्प्लिकेशन टाळता येतात. हे जर का आपण एकदा मान्य केलं तर नक्कीच आपल्याला त्याच्यासाठी मार्ग सुद्धा मिळू शकतो.